नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर पाहिलं तर शासनामार्फत जी काही सौरचलित पंप फवारी पंप देत येत आहे, तर त्याच्यासाठी जर पाहिलं तर तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करू शकता. जर तुम्ही फवारा घेण्याच्या तयारीमध्ये असाल तर तुम्हाला त्यामध्ये काहीतरी अनुदान मिळायला पाहिजे. जास्तीत जास्त 1800पर्यंत तर अनुदान हे तुम्हाला दिलं जातं फवारणी पंपासाठी, आणि ते पण सौरचलित आहे, म्हणजे ऊर्जेवर जे काही सोलारवर चालणारा पंप आहे त्याच्यासाठी तुम्ही ते अर्ज कसा करू शकता. तुम्ही स्वतः करू शकता किंवा जवळच्या सेंटरवरती जाऊन करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, तुमचं जे काही महाडीबीटीचा ऑलरेडी प्रोफाईल असेल तर प्रोफाईल तुमचा अगोदर असेल तर तुमच्याकडे फार्मर ID बंधनकारक करण्यात आलेला आहे. फार्मर ID तुमच्याकडं असायलाच पाहिजे. फार्मर ID असेल तुमच्याकडे तरच तुम्ही तो अर्ज करू शकता. कसा करायचा सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे आणि गुगलमध्ये तुम्हाला ॲग्री लॉग इन किंवा महाडीबीटी लॉग इन असं सर्च करून घ्यायचं आहे. ॲग्री लॉग इन तुमच्यासमोर वेबसाईट येईल, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं जी काय असेल नोटिफिकेशन बंद करायचं आहे. शेतकरी लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्याकडे फार्मर ID असेल तर टाकून घ्या किंवा तुमचा शेतकरी ओळखपत्र जाणून घेण्यासाठी त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचा जो काही इथं आधार नंबर आहे तो आधार नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ज्यांचा कुणाचा फार्मर ID काढायचा आधार नंबर टाका, गेट OTPवरती क्लिक करा. त्यांच्या आधारशी लिंक असलेला जो काही मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती तुमच्या OTP पाठवला जाईल, तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर OTP तपासावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा इथं फार्मर ID दाखवला जाईल, तो फार्मर ID तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली आला जाईल, तो तुम्ही नोंद करून घेऊ शकता किंवा डायरेक्टली इथं आल्यानंतर OTP पाठवा वरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यावर थोडासा वेळ लागू शकतो, थोडासा वेट करा. त्यानंतर परत तुमचा जो काही फार्मर ID बनवतानाचा तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईलवरती तुमचा OTP पाठवला जाईल, तो OTP तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईलवरचा OTP check करा, OTP आलेला तुम्ही इथं OTP टाका आणि OTP तपासा यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. OTP तपासा क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचं महाडीबीटीचं जो काही प्रोफाईल आहे तर तुमचं प्रोफाईल तुमच्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला पहिली एक गोष्ट करून घ्यायचं आहे. तुमचं प्रोफाईल जर तिथं 50% असेल, इथं पाहू शकता स्क्रीनवरती प्रोफाईल 50% असेल तर तुम्हाला खाली स्क्रोल करून जात व श्रेणी आणि अपंगत्व यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमची कास्ट कोणती आहे व्यवस्थित टाका न चुकता. त्यानंतर अपंग असाल तर अपंगाचा प्रकार तुमचं जे काय असेल तर येस नो करून सेव्ह करून घ्यायचं आहे. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, तेव्हाच तुमचं प्रोफाईल हे 100% पूर्ण होईल. उजव्या बाजूला पाहू शकताय. झाल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला घटकासाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मग इथं तुमच्यासमोर कोणत्या घटकाअंतर्गत तुम्हाला अर्ज करायचा आहे, कृषी यांत्रिकी अंतर्गत बाबी निवडा, यावरती आपल्याला करायचं आहे म्हणून आपण घटक निवडलेला आहे. मुख्य घटकवरती तुम्हाला यायचं आहे, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य. त्यानंतर मग तुमचं जे काही मनुष्यचलित अवजारे निवडायचं आहे आपल्याला. यंत्रसामग्रीमध्ये पाहिलं तर पीक संरक्षण अवजारे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर मग तुमचं जर पाहिलं तर इथं सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला सौरचलित फवारणी यंत्र पाहिजे आपल्याला, म्हणून आपण त्याच्यावरती क्लिक करून घेणार आहोत. आणखीही इथं अनेक ऑप्शन आहेत, तुम्हाला ज्या पद्धतीचं पाहिजे तुम्ही ते करू शकता. पण सध्या आपण आता हे सौरचलित नॅपसॅक फवारणी यंत्र याच्यावरती क्लिक करणार आहोत. चेकबॉक्स क्लिक करून जतन करावरती क्लिक करायचं आहे. घटक आणखी जोडायचा असेल तर येस करा, नसेल तर नोवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुमच्यासमोर पहा म्हणून येईल, तुमचा घटक जो आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. चेकबॉक्सवरती क्लिक करून घ्या आणि पे ॲप्लिकेशन फीस यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. पे ॲप्लिकेशन फीस यावरती क्लिक केल्यावर तुमच्यासमोर पेमेंटचा ऑप्शन येईल. मेक पेमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही पेमेंट करण्यासाठी तुमच्यासमोर नेट बँकिंग असेल त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोसीड टू पेमेंट करून घ्यायचं आहे आणि तुमच्यासमोर पेमेंटसाठी तुम्हाला चार पर्याय येतील: net banking, credit card, UPI, wallet, QR code. QR कोडवरती click करून घ्यायचं आहे. तुमच्या मोबाईलमधून जे काही पेटीएम, गुगल पे असेल त्याच्यातून हा QR code scan करायचा आहे. पेमेंट तुमचं झालं जाईल. त्यानंतर तुमचं पेमेंट झाल्याच्या नंतर डाव्या बाजूला तुम्हाला तुमचं जे काही घटक इतिहास पहावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही अर्ज केलेला आहे तो लागू केलेले घटक यामध्ये अर्ज तुम्हाला दाखवला जाईल. त्याची जी काही पावती पहावरती क्लिक करून घ्यायची आहे आणि पावती तुमच्यासमोर अर्ज केलेली पावती आहे ते तुम्हाला सांभाळून ठेवायचे आहे, पुढील कामासाठी तुम्हाला उपयोगी पडेल ती. तर अशा पद्धतीनं तुम्हाला जो काही सोलार पंपसाठी जो अर्ज करायचा आहे, सोलारवरच्या चालणारा जो काही फवारणी पंप आहे, स्पेरिंग पंप, त्याच्यासाठी अशा पद्धतीनं तुम्ही स्टेप बाय स्टेप अर्ज करू शकता आणि तुम्हाला मिळणारा जो काही त्याचा अनुदानाचा लाभ आहे तो तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती, ती आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशीच नवीन माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ अपलोड करताच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.